बसा उठा तुम्हाला नाही तुम्ही बसा आ, आ, खाली आ विचार किरा तिला काय झालं त्या पोखाल त्या बंद करून टाके रे बाई काय काम होत तुमचं अहो त्या एका चोराने माझी पॉट चोरली त्यात दहा हजार होते पर्स मध्ये ठेवून लग्नाला गेले नव्हते अहो तो येत होते अहो गाडीतून सामान मी उतरवून घेतच होते तर त्या चोराने माझी पर्स पळवली सनाई तुझं बंद कर बघ इथं कार्यक्रम ठेवलेले पोलीस स्टेशन मध्ये तुझा रडण्याचा मला एक सांगा तुम्ही जर त्याला बघितला तर ओळखू शकाल हो मी त्याचा चेहरा कधी विसरणारच नाही हो कसा होता तो अशा भरदार मिशा होत्या आणि हो त्याच्या गालावर असा मोठा तीळ होता भरदार मिशा गालावरती तीळ हरला पर्स कुठे मालूम नाही मालूम नाही पर्स कुठे मालूम नाही बोल पर्स कुठे मालूम नाही मालूम नाही बघून या हात ना तुमचा चोर हसतो आणि ही तुमची पर्स <laughs> <आ>, माझी पर्स धन्यवाद <laughs> साहेब मी तुमची फार फार आभारी आहे <laughs> कधी वेळ मिळाला तर hmm. या घरी गाण्याच्या मैफिलीला hmm. आईला खूप आनंद होईल <laughs> याल ना <laughs> येते हा <laughs> hmm. Hmm. काय लागला अगं काळजीनं माझा जीव नुसता वर खाली वर खाली होत बर। होता दहा हजाराची सुपारी ठरवली होती त्या जागीरदारा बरोबर सुखरूप आणलंच नव पैसा सांगू आई माझा बटवा मारला की गा चोरानं गाडीत नव्हतं त्या क्षणी अगं काय सांगतेस काय दहा रुपये त्या मुडद्याच्या उरावर घालून बसलीस अगं मावशे तुला हिच्या बरोबर एवढ्या जबाबदारीनं धाडलं होतं नव अग काय ग इतकी कशी बेफिकीर वागलीस तू अगं पण एक शब्द बोलू नकोस थांब आत्ताच्या आत्ता त्या फोन करून बोलवते आणि बाबूंकडनं त्याला फोन त्याचा अग तू जमादार म्हणजे आपल्याला देवाच्याच रूपन भेटला म्हणायचं की हो ना अगं पण त्याला काही बक्षिस दिलेस का नाही अगं ते एवढे इमानदार आहेत की साधी बक्षिसे सुद्धा घेणार नाहीत अगं भया आता मग त्यांचे उपकार कसे का फेडायचे हा आता त्यांना नाच गाण्याची आवड असेल तर अगं दर्दी आहे ते गाण्याचे मग झक्कास झालं अगदी मानानी बोलवू आपण त्याचनी मग कधी बोलवूया अगं परवाच ठरवलंय हो आपले आमदार सखाराम बापूंसाठी खास खाजगी बैठक तेव्हाच बोलू की आमदार साहेबांना चालेल अगं ती आहे मी बघीन ग पण तू असा झक्कास मुजरा पेश कर की त्या आमदाराच्या डोळ्याचं नि कानाचं पारणच पिटलं पाहिजे बघ मुली काय गाराणं मागायचं आहे तर माग घातलं की मनातल्या मनात ठीक मनात। आहे चांगला नवरा मी उद्या हवलदा साहेब नवस फिरायला आला होता है? नवसाला पावणारी देवी माझ्या आईला बरं करून तुम्ही माझ्यावर उपकार आता पत्नी बनून तुम्हाला आयुष्यभराची साथ दिली तर नाही बाई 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 शक्य आहे तुम्ही एक असामान्य कलावंत आहात आणि मी एक साधा शिपाई गडी आहे तो साधा शिपाई गडीच माझा जन्माचा सवंगडी व्हावा म्हणूनच मी गाराण घातलंय नाही बाई तुम्ही कशाला उगाच तो धोकापत करताय बाई मला मंगळ आहे आणि तुम्हाला ठाऊकच आहे बाई की जिच्याशी माझं लग्न ठरलं होतं गळ्यात वर्माला घालायच्या अगोदरच मृत्यूनं पाश घातला पण माझ्या बाबतीत अगदी उलटच झालं नाही तुमची नुसती गाठ पडली आणि माझी मरणगाठ सुटली हां पण बाई मी हा धोकापत करायला तयार नाहीये समजले मी चिकलेटला कमळाला तुम्ही बाहेर का काढणार तुमच्या इब्रतीचा शालीवर डाग पडतील नाही काय भाई बोलताय तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका भाई तुम्ही भाई आओ गालीच्यावर चालायची सवय असल्या तुमच्या मऊ पावलांना माझ्या घरची ओबडदोबड फरशी कशी चालेल बाई पण माझ्या पायातल्या घुंगराची बोचणी इतकी भयानक आहे की त्यापेक्षा त्या फरशीची टोचणी मला अगदी सुखद वाटेल अशोक वा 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 आता नवरा बायकोचं नाटक घराबाहेर बी होऊ लागलं बघतो किती दिवस टिकते नाटक हे नाटक नाहीये खरंय देवाच्या साक्षीनं आम्ही हातात हात घेतलाय असं सकाराम बापू ना हात फसवून ए तू आता जातो काहीत ना नाही तो थोबाड नाही का सटक्यात चल जातो जातो बघतो सलटूनच ठेवतो चल मावशी काय का आज कशी काय वाट चुकला चुकल योग्य रस्त्यावर आलोय असं कोड्यात बोलू नका काय काम काढलं ते सांगा अगं तुझी ती रम हय खुशबुदारी एक सो बीस चौदर आणि तो चारस जमादार तुझ्या रम्याला काय म्हणायचं ते लक्षात आलं माझ्या ते समज केलेलं नाटक आहे त्या जमादाराच्या आईला वाचवण्यासाठी काय ग अगं ज्याला तू नाटक समजतेस ना तू एक रंगतदार तमाशा तमाशा तुझ्या डोळ्यात धूळ फेकली जाते म्हणजे म्हणजे अगं दोघांना जेवढा मी हा भाग घेताना बघितलं आणि विचारलं काय का हे बी नाटक का तर तिच्या आईला मला म्हणली हे नाटक ना खरंय खरं तेव्हा तुझी सोन्याची कोंबडी जमादाराच्या घरात गेली तर आयुष्यभर पाण्याला चुनाला कसा लागल हो असं वय कार माझ्यावर नाटक करते काय आता येऊ दे तिला घरात एवढं डोक्याचं जागर आहे नको अगं डोक्या शांत ठेव कुठे पिन मारली की हवा ये मी तुला सांगतो इकडे या